नमस्कार, मी निखिल सुक्रे, Batmi TVमध्ये तुमचं स्वागत आहे. खरं तर कंटेंट हा एरिया खूप मोठा झालेला आहे आणि अनेक लोक नोकऱ्या सोडून या कंटेंटच्या दुनियेत उतरताना पाहायला मिळतात. पुण्याचा famous content creator Atharva Sudame आपल्याबरोबर आहे, त्याच्याशी बोलूयात. काय सांगशील, हा कंटेंटचा प्रवास कसा सुरू झाला आणि आज कसं पाहतोस कंटेंट क्रिएशन?
कंटेंटचा प्रवास बापरे खूपच मोठा आहे हा प्रवास. प्रवास असं काय म्हणजे ते काय असं ठरवून काही केलं नव्हतं, जे आवडत होतं ते करत गेलो आणि आज तेच करतोय मी. फक्त आता त्याच्यातनं पैसे मिळतात एवढंच, बाकी काही नाही.
पैसे मिळत आहेत, पण सुरुवातीला पैसे नव्हते, मिळत नव्हते, त्यावेळेस कसं स्वतःला मोटिवेट केलं जातं? कारण काय की धागेदोरे कमी जास्तीपणा सगळ्या गोष्टीमध्ये असतोच. त्यावेळेस तुला आले, त्यावेळेस कसं केलंस तू?
नाही, पैसे कधी मोटिवेशन नव्हतं की पैशातनं पैसे मिळवायचे, ते फक्त मी माझ्या आनंदासाठी करत होतो आणि ते करता करता इथपर्यंत ते चालू आहे. त्यामुळे आता डबल आनंद आहे की जे आपल्याला आवडते त्याच्यातनंच पैसे मिळत आहेत.
एक डायलॉग आहे की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री उभी असते, काय असं आहे?
आहे बरं, दोन स्त्री आहेत, म्हणजे आई पण आहे, बायको पण आहे, सगळे असं काही ठरवून नाही, पण ते स्त्री उभी असते वगैरे ते आहेच आहे, पण आपण आपल्या पाठीमागे पहिलं उभं राहायला पाहिजे की आपल्याला जे पाहिजे ते करायचं, स्ट्रॉंग राहायचं, मग ते होतं, बाकी सगळेच उभे राहतात.
बरोबर. सध्या आपण बघतोय की कंटेंट क्रिएशनमध्ये खर्चिक बाबी येत आहेत, कॅमेरा येतोय, अँगल, एडिटिंग ह्या सगळ्या गोष्टींसाठी मोठी टीम उभं करावी लागते. काही लोकांचा असा समज आहे की ही सगळी टीम असल्याशिवाय आपण काही करू शकत नाही. या वाच्यतेकडे कसं बघतोस तू?
नाही, माझ्याकडे तर नाही अशी काही टीम बाबा की एडिटर आणि हे एडिटिंग पण मीच करतो, लिहितो, काय म्हणतात त्याला, शूट करायला मी कोणाला तरी बोलवतो, कारण का मीच माझं शूट नाही करू शकत, त्यामुळे कोणाला तरी बोलवावं लागतं. पण तो काय असा ठराविक माणूस नाही की हाच माझं शूट करेल, त्यामुळे ज्याला थोडाफार अंदाज आहे तोही शूट करू शकतो आणि त्याच्यासाठी कॅमेरा लागतो वगैरे असं काही नाही. म्हणजे मी तरी नाही वापरत, बाकीच्यांचं माहीत नाही, मी तर मोबाईलमध्येच करतो.
नवीन कंटेंट क्रिएटरला तुझा काय सल्ला असेल? आता खूप मोठ्या प्रमाणावरती इंस्टावरती आणि यूट्यूबवरती लोक येताना पाहायला मिळतात, काय सल्ला असेल?
हेच की कॉन्टेंट क्रिएटर व्हायचे म्हणून येऊ नका. तुम्हाला जर जे काही आवडत असेल ते फक्त सोशल मीडिया हा प्लॅटफॉर्म आहे की त्याच्यावर तुम्ही ते पोस्ट करा. जर ते लोकांना आवडलं तर ते ॲक्सेप्ट करतील, तुम्ही आपोआपच कॉन्टेंट क्रिएटर व्हाल. त्यामुळे तुम्ही असं ठरवून काही येऊ नका, ठरवून आलात तर ते होणार नाही. त्यामुळे तुम्हाला जे आवडतं त्याचा आधी अभ्यास करा, मग ते फक्त प्लॅटफॉर्म म्हणून त्याच्यावर पोस्ट करा, बाकी काही नाही.
दुसरं म्हणजे की तुझी एक वेगळी इमेज आहे किंवा सामाजिक विषयसुद्धा किंवा काही गुन्हेगारीचे विषयसुद्धा तू हसी मजाकच्या अँगलला मांडतोस, कॉमेडीच्या ह्याच्यामध्ये मांडतोस, हे कसं सगळं जमवता तुम्ही?
नाही, असं वेगळं काही करत नाही मी, की जो विषय आता आपल्याला आसपास दिसतो त्याच्यावर फक्त माझ्या पद्धतीने व्हिडिओ करतो. कारण का आपल्या आसपास होतंय त्याच्यावर आपल्याला थोडंसं भाष्य करू शकतो, आपल्याकडे ते माध्यम आहे म्हणून मी करतो.
रिॲक्ट.
त्यामुळे असं ठरवून काही नाही आहे, जे जसं सुचतं तसं करतो.
जसं सुचतं तसं. आता अर्निंग सोर्स म्हणून बरेच लोक सोशल मीडियाला बघत आहेत, कसं बघतोस तू? आता नवीन लोकांसाठी यामध्ये आहे भविष्य असं वाटतंय?
भविष्य आहे का नाही पेक्षा म्हणून मी आधीचा जो प्रश्न तुम्ही उत्तर मी जे दिलं ना तेच आहे की तुम्हाला जे आवडते ते करा, तुम्ही त्याचा अभ्यास करा आणि मग ते आपापच तुम्ही कॉन्टेंट क्रिएटर होताल आणि त्याच्यातून पैसे कमवताल. त्यामुळे अर्निंग सोर्स आहे का नाही हे तुम्ही नाही ठरवू शकत, तुम्हाला काहीतरी करावं लागेल, मग ते आपापच ते माध्यम ठरवतं की तुम्हाला पैसे द्यायचे का नाही.
एकंदरीत आपण पाहू शकतो की सध्या रील स्टार मोठ्या प्रमाणामध्ये तयार होताना पाहायला मिळतात, परंतु आता सध्या याकडं डोळसपणे बघणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे, अशा प्रकारे अथर्वनं सांगितलेलं आहे. पुण्यासाठी निखिल सुक्रे, Batmi TV.